नमस्कार मित्रांनो, मनोरंजन क्षेत्रातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. शूटिंग दरम्यान एका कलाकाराचा मृत्यू झाल्याची बातमी आता समोर येत आहे. मित्रांनो, हिंदी मालिका विश्वातील सर्वात लोकप्रिय असणारी मालिका अनुपमा याच्या शूटिंग दरम्यानची एक बातमी आता समोर येत आहे. अनुपमा मालिकेच्या सेटवर एक अपघात घडलेला आहे. या अपघातात एका कॅमेरा असिस्टंटचा विजेचा धक्का लागल्यामुळे मृत्यू झालेला आहे. काम करत असताना त्याला विजेचा झटका लागला. त्यानंतर त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झालेला आहे. तथापि मालिकेच्या टीमने याबद्दलची अजूनही माहिती दिलेली नाहीये. ही घटना गुरुवारी चौदा नोव्हेंबरला घडलेली आहे. मालिकेच्या शूटिंगच्या दरम्यान ह्या व्यक्तीच्या पायाला एक विजेचा झटका लागला. या संपूर्ण घटनेची माहिती आरे कॉलनी पोलीस स्टेशनमधून देण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या अनुपमा या मालिकेचे शूटिंग बंद करण्यात आलेले आहे आणि पोलीस अजून या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत.